नमस्कार, vidya Ranpise चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. झालं का जेवण सर्वांचं? शुभ संध्याकाळ तुम्हाला. लोळून बोळून अभ्यास चाललाय. आज सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज काही दिवसभर मला व्हिडिओ काढायला टाईमच नाही भेटला, आता काढते. बघा अभ्यास करायला सांगितलं, काय चाललंय.
मला माझा अभ्यास.
झालं? काय केलं?
क्वेश्चन आन्सर लावून.
किती?
नऊ.
नऊ? मी दहा सांगितलेली.
मग एक नव्हता.
नऊ का? म्हणजे दहा होती, नऊच होती. मग टेस्ट कधी द्यायची?
देतो.
चल दे. बुक बंद बिंद करून रेडी पोझिशनमध्ये जेवायला. इकडे बाई झोपून चाललाय अभ्यास. स्वयंपाक चाललाय माझा. बघा मी आता काय बनवलं. भात बनवलं, आमटी बनवली. इकडे मी मुगाची भजी करणार आहेत आज. मुगाचं बघा सगळं रे तयार करून ठेवलंय, याच्यात पीठ मळून ठेवलंय. आमटी भात झालंय, याच्यात आहे पुरण. आज गुरुपौर्णिमेच्या मी पुरणपोळ्या करणार केल्यात म्हणजे आता बघा इकडे माझा स्वयंपाक चालला, तिकडे मुलं अभ्यास करतात. आज मी आज काय काय बनवलं दाखवते. भात बनवला, इकडं आमटी लय गरम गरम आताच उतरवली, आमटी केली. इकडे मी आज मुगाची भजी करणार आहे. सगळं तयार करून ठेवलं मी म्हणजे भज्याला. आणि पुरण आज मी गुरुपौर्णिमेच्या पोळ्या पुरणपोळ्या करायला लागले, पीठ मळून ठेवले, तेल गरम करायला इकडे तवा तापायला ठेवले. भजी आणि पोळ्या संगतीच, कारण लय उशीर झालाय. इकडं भजी तळत तळत पोळ्या लाटायच्या, कुरड्या काढायच्या राहिल्या तरी.
पण नववीचे आणि हा बारावीचे. अरे मग तेच ना.
मस्त पुरणपोळी या खायला. इकडे भजी तळायची चालली.
पण आता किती माझ्या क्लास.
अनमोलला जेवण वाढले, याला पण वाढायचं आता.
हे काय पण लबुतडी म्हणजे काय शिवे लबुतडी
बघा अनमोलला काय काय वाढले.
अरे कालचा आपण बनवायचं पळायचं
पोळी, आमटी, भात आणि भजी. अनमोल कुरड्या खात नाही, त्याला फक्त आमटी, भात आणि भजी दिली आणि पुरणपोळी.
तुझा आजचा आत्ताचा आजोबा
कसं काय मग आजचा बेत? या जेवायला.
बुटली नसते.
नको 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 नको.
कोणचं गेलं ते. अरे कालच काय बघायचं शिबाया बाबा.
पहिला वाला व्हिडिओ होता पहिला.
शुभरात्री सर्वांना, गुड नाईट. कसा वाटला आजचा मेनू? व्हिडिओ काढायला त्यावेळेस माझी लाईव्ह चालू होती, त्यामुळं जेवणाचा माझा व्हिडिओ नाही मी काढला. मुलांचं दाखवलं कसं कसा आहे आजचा मेनू. आणि आता मी लागले, लाईव्ह संपली, मी झोपायला लागली. बघा किती वाजले, दिसते का तुम्हाला? थांबा समोरचा. अकरा पंचावन्न झाली. आता सर्व कामं वगैरे आवरली माझी, आता झोपायला लागली. पोरांच्या बॅगी भरणं, अभ्यास, प्रोजेक्ट सगळंच करता करता आज नाकी नऊ आलं. बाय, चला, गुड नाईट.